नमस्कार, माझं नाव सतिष कोठावळे. मी शाळा सुधार समितीचा अध्यक्ष. 2012ला वारे गुरुजी शाळेत आल्यानंतर त्यांनी जे गुणवत्तेवर काम केलं त्याच्यामुळे शाळेत पटसंख्या झपाट्याने वाढू लागली. 2018पर्यंत 272 मुलं आणि 2च शिक्षक होते. आणि त्यामुळे शिक्षकांना शाळेचा पण आणि अभ्यासाचा पण दोन्ही पण ताण होत होता. हे आम्ही सर्व गावकऱ्यांनी पाहिल्यानंतर आम्ही असं ठरवलं की शिक्षकांनी फक्त गुणवत्तेवर काम करायचं आणि पालकांनी आर्थिक व्यवहार हा पालकांनी सांभाळायचा. त्यानंतर आम्ही ग्रामसभा घेऊन गावातील 8 जबाबदार व्यक्तींची निवड करून त्याची एक समिती बनवली, शाळा सुधार समिती म्हणून. आणि जो काय आर्थिक लोकसहभाग गोळा व्हायचा ते समितीमार्फत सर्व शाळेच्या भौतिक गरजा भागवण्यासाठी खर्च केला जायचा. त्यामध्ये मुलांना शालेय साहित्य असेल, परत संगीत असेल, सर्व याच्यासाठी लोकसहभाग खर्च केला जायचा. जे अतिरिक्त शिक्षक ठेवले होते वेगवेगळ्या भाषा शिकवण्यासाठी, प्रोग्राम, कोडिंग, म्युझिक, या शिक्षकांचा पगार <clears throat> लोकसहभागातून केला जायचा. अशा प्रकारे आम्ही शाळेमध्ये काम करत. शाळेमध्ये शाळा सुधार समिती म्हणून काम करताना आमचं असं ठरलं होतं की शिक्षकांनी फक्त गुणवत्तेवरच काम करायचं आणि लोकांनी शाळेच्या ज्या आर्थिक व्यवहार आहे किंवा शाळेच्या ज्या भौतिक गरजा आहेत त्याच्यावर काम करायचं. त्याचा रिझल्ट असा आला की मुलं आमची <clears throat> 100% प्रत्येक याच्यात उत्तीर्ण होऊ लागली, मेरिटमध्ये पण येऊ लागली. त्यामुळे शाळेचं पूर्ण जगाभरामध्ये नाव झाले. आणि जे दर शनिवारी आमच्याकडे 3000 लोकं यायची व्हिजिटसाठी, त्यांचं नियोजन पण आम्ही गावकरीच करायचो सगळे. त्यामुळे आमच्या शिक्षकांना कसलाही गुणवत्ता सोडून दुसरा कुठलंही काम राहत नसे. त्याच्यामुळे आमच्या मुलांचा खूप फायदा झाला.